Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
Pali भाषा आजच्या काळाची गरज. स्वाक्खतो भगवता धम्मो सन्दिटिठ्को अकालिको एहिपस्सिको ओपनेय्यिको पच्चतं वेदितब्बो विन्नुहीति. भगवान बुद्धांनी धम्माबाबत धम्म येऊन शिका आणि आचरणात आणून करून पहा, नंतर स्वीकार करा. बुद्धांचा धम्म शिकवून आचरण करण्याचा धम्म आहे. तो अस फक्त ऐकून पाहून, दुसऱ्याचे अनुकरण करून, धर्मग्रंथात लिहिला आहे म्हणून करणे, परंपरा चालत आली आहे म्हणून करणे अशा कल्पनांना थारा नाही. जसं जन्मलेल्या बाळाला लहान मुलांना चालायला, बोलायला, हातात घेऊन खायला शिकवावं लागतं, तसाच बुद्धांचा धम्म प्रथम शिकावा लागतो. त्यासाठी बौद्धांनी आपल्या आयुष्यातील वेळ देणे खूप महत्त्वाचे आहे. तथागतांनी जो धम्म जगाला सांगताना ज्या भाषेचा वापर केला ती त्या काळची प्रचलित भाषा होती. ती शिकणे गरजेचे आहे. कारण बाबासाहेबानंतर बुद्ध धम्मातील बौद्ध साहित्य तिपिटक काही लोकांनी भाषांतर केले, पण भाषांतर करताना त्यांच्यावर झालेल्या धर्मांध मानसिक संस्कारामुळे पुन्हा ते दूषित झाले आहे. हे असे की वाघाचा इतिहास कोल्ह्याकडून ऐकणे आणि आपल्याला माहिती आहे की कोल्हा आपल्या फायद्यासाठी मला वाघ घाबरून पळाला असे चुकीचा प्रसार करून आजपर्यंत जिवंत आहे. जसं पोहायला शिकण्यासाठी पहिलं पाण्यात उतरावं लागत, तेव्हाच पाण्याच्या अंतरंगातील खोली आणि स्वभाव कळतो. तसंच ज्यांना बाबासाहेबांनी दिलेल्या शुद्ध बुद्ध धम्माच्या मार्गाने आपले आयुष्य घडवायचे आहे किंवा वाटचाल करायची आहे, त्यांनी बौद्ध साहित्य तिपिटकाची मूळ भाषा जी पाली भाषा शिकणे गरजेचे आहे. तसेच आपल्या कुटुंबियांना शिकवणेही गरजेचे आहे.
त्यामुळे आपल्याला आपला खरा इतिहास पडताळून पाहता येईल. आणखीन किती वर्ष आपण दुसऱ्याच्या उपयान्यनावर विश्वास ठेवणार आहात? नाहीतर वाघाच्या उदाहरणाप्रमाणे कोल्हा वाघाचा इतिहास दूषित करतच राहणार आहे. त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपण स्वतः पाली भाषा शिकलो आणि कुटुंबालाही शिकवली तर तथागतांचा अस्सल धम्म समजण्यासाठी किती सोपा आहे हे सत्य कळून येईल. भाषा शिकता शिकता त्या भाषेतील अर्थाचे सम्यक आकलन, स्पष्टीकरण स्वतःच्या अनुभवांवर समजण्यासाठी विपश्यना करणे अति महत्त्वाचे आहे. त्यामुळे शुद्ध धम्म स्वनुभवावर जाणण्याकरिता, समजण्याकरिता सुलभ होईल. हे दोन अति महत्त्वाचे शिक्षण सर्व बौद्धांनी, सर्व भारतीयांनी घेणे ही काळाची गरज निर्माण झाली आहे. अन्यथा आपण ह्या आधुनिक जगात टिकू शकणार नाही.